आणि तो आला ना, तिथून गेला ना तो.
दिनांक 22 डिसेंबर रोजी वैष्णवी बाबर, वय वर्ष 19, राहणार कळंबोली, नवी मुंबई ही सायन्स शाखेतील तरुणी कॉलेजला जाते असे सांगत निघून गेली. परंतु ती पुन्हा घरी न आल्यामुळे तिच्या आईने कळंबोली पोलीस ठाण्यामध्ये वैष्णवी बेपत्ता झाली असल्याची तक्रार दिली. अनेक दिवस शोध न लागल्यामुळे कळंबोली पोलिसांनी हे प्रकरण अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग विभागाकडे सोपवले. वैष्णवी बाबर हिचे मोबाईल लोकेशन चेक केले असता वैष्णवी 12 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत खारघरच्या डोंगरावर असल्याचे आढळून आले. पोलिसांनी या परिसरातील CCTV footage check केले असता तिच्यासोबत वैभव बुरुंगळे, वय वर्ष 24, राहणार कळंबोली हा तरुण असून हे दोघेही रिक्षाने पांडवकडा परिसराकडे जात असल्याचे CCTV नुसार समजून आले. परंतु परत येताना वैभव हा एकटाच येत असल्याचे CCTV नुसार स्पष्ट झाले. वैभव बुरुंगळे व वैष्णवी बाबर हे दोघेही जवळपास राहणारे होते. पोलिसांना या निमित्ताने पहिला क्लू मिळाला होता. पोलिसांनी वैभव बुरुंगळेची माहिती घेतली असता वैभवने त्याच दिवशीच म्हणजे 12 डिसेंबर रोजी 5 वाजता जुईनगर रेल्वे स्टेशन जवळ रेल्वेखाली जीव दिला असल्याचे समजले. वैभवने रेल्वेखाली जीव देण्याच्या अगोदर स्वतःचा मोबाईल फोन जवळच टाकून दिलेला होता. पोलिसांनी हा मोबाईल पाहिला असता त्यात त्याने मेसेज टाईप करून ठेवला होता. त्यात लिहिले होते की कुणालाही जर हा फोन मिळाल्यास पोलीस किंवा माझ्या घरच्यांकडे नेऊन द्या. पोलिसांनी हा मोबाईल चेक केला असता मोबाईलमध्ये 8 पानांची हाताने लिहिलेली चिठ्ठी आढळून आली. यामध्ये वैष्णवीने त्याच्यासोबत असलेले 5 वर्षांपासूनचे प्रेमसंबंध तोडून इतरांशी प्रेमसंबंध जुळवले, माझा फोनही ब्लॉक केला, त्यातून तिची नायलॉन झिपने गळा आवळून हत्या करत असल्याचे या चिठ्ठीमध्ये लिहिले होते. या चिठ्ठीमध्ये वैष्णवीला मारून टाकणार असल्याचे स्पष्टपणे लिहिले गेले होते व चिठ्ठीच्या शेवटी LO1501 हा कोडवर्ड सर्वात शेवटी लिहिलेला होता. चिठ्ठीद्वारे हे स्पष्ट झाले होते की वैभवने वैष्णवीचा गळा दाबून खून केलाय. परंतु वैष्णवीचा मृतदेह शोधणं पोलिसांसमोरचं एक मोठं आव्हान होतं, कारण वैष्णवीचा खून होऊन तब्बल महिना लोटला होता आणि खारघरमधील हा परिसर डोंगरदरी झाडाझुडपांचा आणि निर्मनुष्य असल्यामुळे शोध घेणे पोलिसांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट होती. यावेळी खारघर पोलिसांनी देखील वैष्णवीची डेड बॉडी शोधण्याचा अथक प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना यश न आल्यामुळे पोलिसांनी मदतीसाठी फोन लावला तो लोणावळा येथील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला.
सर्व रेस्क्यू सामान घेऊन शिवदुर्ग रेस्क्यू टीमचे सदस्य 10 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता लोणावळ्याहून खारघरच्या दिशेने पांडवकडा परिसरामध्ये पोहोचले. पोलिसांकडून तसेच स्थानिकांकडून परिसराची माहिती घेऊन या पथकाने पांडवकडा चढण्यास सुरुवात केली. वैभवने चिठ्ठीत लिहिलेला LO1501 हा कोडवर्ड काय आहे याची माहिती घेतली असता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या भागामध्ये झाडे लावल्यानंतर या झाडांना नंबरिंग करण्यात आलेलं होतं, तोच हा नंबर असल्याची माहिती पोलीस आणि शिवदुर्ग रेस्क्यू टीमला मिळाली. परंतु ही हजारो झाडं तब्बल 4 वर्षांपूर्वी लावलेली होती. नंबर टॅग लावताना कुठेही सलग स्वरूपात टॅग लावलेले नव्हते. बरीच झाडं आणि टॅग देखील नष्ट झालेली होती. नवीन झाडे देखील या दरम्यानच्या कालावधीमध्ये उगवली होती. या नंबरचे टॅगचे झाड एवढ्या निर्जन व खुरट्या झाडांच्या जंगलाच्या परिसरात कसे शोधायचं हा देखील प्रश्न आ वासून उभा राहिलेला होता. या ठिकाणी दाट खुरट्या झाडीमुळे कोणाला मारून जरी टाकलेलं असलं तरी सुद्धा कळणार नाही. अशा रानावनामध्ये शिवदुर्ग रेस्क्यू टीमने सर्व शक्यतांचा विचार करून शोध कार्याला सुरुवात केली. ड्रोनची मदत घेऊन वैष्णवीची बॅग, कपडे कुठं काही दिसतं का याचा देखील प्रयत्न करून पाहिला, परंतु काहीच आढळले नाही. या ठिकाणी असलेल्या अतिशय अवघड अशा तब्बल 200 फूट खोल दरीमध्ये दोरीच्या साहाय्याने उतरून शोध सुरू केला, परंतु यात देखील अपयश आलं. कुठेही मृतदेहाचा वास येत नसल्यामुळे अधिकच अवघड होऊन बसलं होतं. यामुळं वैष्णवीचा नक्की खून याच परिसरात झाला का किंवा वैभवने चुकीची माहिती चिठ्ठीत लिहिली का यावरच संशय व गोंधळ निर्माण होत होता. शिवदुर्ग रेस्क्यू टीमने सलग 2 दिवस या संपूर्ण पांडवकडा परिसरात डोंगरदऱ्या पिंजाळून काढण्याचं काम सुरू केलं, परंतु त्यांना काही यात यश मिळालं नाही. अखेर शोधकार्य थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. यानंतर 2 ते 3 दिवसांच्या ब्रेकनंतर शिवदुर्ग रेस्क्यू टीम पुन्हा एकदा या डेड बॉडीचा शोध घेण्याच्या तडफेने लोणावळ्याहून खारघरच्या दिशेने रवाना झाली. पांडवकड्यावर एक विहीर सदृश पाण्याची टाकी आहे. जर वैष्णवीचा खून केल्यानंतर वैभवने तिचा मृतदेह दगडाला बांधून पाण्यामध्ये टाकलेला असू शकतो असा देखील अंदाज बांधण्यात आला. परंतु जर असा मृतदेह स्थिर पाण्यामध्ये असेल तर पाण्यावर तेलाचा तवंग तरंगतो किंवा पाण्याला एक प्रकारचा अतिशय दुर्गंध येत असतो. परंतु असे काही नसताना देखील शिवदुर्ग रेस्क्यू टीमने फक्त शक्यतेचा विचार करून पाण्यात उतरून शोध घेतला, परंतु यात देखील त्यांना यश आलं नाही. यावेळी पोलिसांकडून डॉग स्क्वॉड देखील आणण्यात आलं. डॉग जिकडे जाईल तिकडे त्याच्या मागं पळत धावाधाव करण्यात आली, परंतु डॉगला सुद्धा काहीच आढळून आले नाही. तसेच डोंगरावर सर्वत्र शोध घेऊन देखील झाडाचा तो टॅग देखील मिळालेला नव्हता.
दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी Shivdurg rescue team, fire brigade, police, one विभागाचे कर्मचारी यांनी पुन्हा एकदा संयुक्त शोध मोहीम राबवली. अखेर प्रयत्नांना यश आलं. डोंगर पायथ्याशी वैष्णवीच्या डेड बॉडीचा शोध लागला. मृतदेह हा अतिशय खराब झाला होता. पायाचे एकच हाड शिल्लक राहिले होते. मृतदेह शेजारीच एका छोट्या झाडावर LO1501 या नंबरचे टॅग व हे झाडही मिळाले. खुरट्या झाडीमध्ये हा मृतदेह असल्यामुळे जवळ असून देखील सहजासहजी मृतदेह दिसत नव्हता. अंगावरील कपडे, I card आणि वैष्णवीच्या घड्याळावरून नातेवाईकांनी वैष्णवीचा मृतदेह ओळखला. अशा प्रकारे एक जटिल शोधकार्याचा शेवट झाला होता. वैभव आणि वैष्णवी हे एकमेकांच्या शेजारी राहायचे. किशोरवयीन असल्यापासून या दोघांचे एकमेकांचे प्रेमसंबंध होते. दहावी शिक्षण झालेला वैभव छोटी मोठी नोकरी करायचा, तर वैष्णवी सायन्समध्ये शिकायची. वैष्णवीने नुकतेच वैभवशी असलेले प्रेमसंबंध तोडले होते. इतरांशी प्रेमसंबंध केला असल्याच्या संशयावरून वैभवनं तिला खारघरच्या पांडवकडा डोंगराकडे नेऊन दोघांमध्ये अनेक तास वाद चर्चा झाल्यानंतर शेवटी नायलॉन झीप टायनं तिचा गळा आवळून तिचा खून केला. नंतर स्वतः देखील ट्रेनखाली उडी मारून स्वतःचा देखील दुर्दैवी असा शेवट केला. या शोधकार्यामध्ये anti human trafficking unit, crime branch Navi Mumbai, police निरीक्षक अतुल आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नीलम पवार, शिरीष चव्हाण, इतर सर्व पोलीस मित्र, शेखर कांबळे, सिडको फायर ब्रिगेडचे अधिकारी कर्मचारी, फॉरेस्ट ऑफिसर जगदीश राक्षे कर्मचारी, तसेच पनवेल ड्रोन कॅमेरा टीम या सर्वांचंच खूप सहकार्य लाभलं. शिवदुर्ग रेस्क्यू टीमची खारघर येथे शोध मोहिमेसाठी गेलेल्या टीम सदस्यांची संपूर्ण नावे पुढीलप्रमाणे: सचिन गायकवाड, रोहित वर्तक, शिवराज गायकवाड, राजेंद्र कडू, महेश मसने, अजय शेलार, सागर कुंभार, योगेश दळवी, यश सोनावणे, हर्षल चौधरी, कुणाल कडू, प्रकाश रत्नाकर, सुनील गायकवाड आणि आनंद गावडे. JUNNAR TIMES, Kharghar.
हो, पुढं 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 सर. हे मागच्या बाजूला आहे वाटतं ते. अजून पुढं.
फोटो घ्या आता.
कुत्र्यांनी जागा केली इथं. इथं पहिली जागा एवढी नव्हती, हे पूर्ण दाट होतं. हे कुत्र्यांनी उडून तोडून उडून तोडून ही जागा झाली.
वडील तुम्ही आहे का? हे बघा, हे वडील आहेत. थांबा तिथं उभे.
बॉडी फार फिरली होती, फक्त दोन हाडकं आणि ते छाती वगैरे आहे.
शर्ट आहे, केस.
केस आहेत, कवटी आहे.
कवटी केस केस आहे आणि.
आणि तिचा हे कॉलेजचं ID card पण आहे गळ्यात. हा.
GTB नगरला.
हा, 84 नंबर, कळंबोली मिसिंग. तिथं खारघरचे
त्या अंगठीत अडकला, अंगठीत.
हे पाठवा. हां हां.